पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची हे उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा तेव्हा मायबाप. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला हा अभंग संत शिरोमणी, या जगाला भक्तीचा मार्ग दाखवणारा व्यक्तिमत्व, या जगाला ज्ञानाचा अमृत पाजणारा व्यक्तिमत्व. फक्त स्वतःच्या देहाचा, स्वतःच्या जीवाचा उद्धार नाही, ना स्वतःच्या जीवासाठी, ना स्वतःच्या भावासाठी, ना स्वतःच्या बायका पोरासाठी, ना स्वतःच्या गल्लीबोळासाठी, ना स्वतःच्या देहू गावासाठी, ना स्वतःच्या हवेली तालुक्यासाठी, ना स्वतःच्या पुणे जिल्ह्यासाठी, ना स्वतःच्या फक्त मर्यादित असलेले महाराष्ट्रासाठी, ना स्वतःच्या फक्त भारत वर्षासाठी, ना आशिया खंडासाठी, पूर्ण अगदी या जगाला भक्तीचा मार्ग दाखवणारे देहूचे रहिवासी तत्वज्ञ संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा निवडलेला अभंग, चार चरणाचा अभंग आणि आजच्या सेवेकरिता निवडलेला अभंग. विठ्ठल. टाळी टाळी. आणि आजचा दिवस नरेंद्र मोदी साहेबांनी आणि योगी आदित्यनाथजी यांनी तर घोषित करून टाकलंय. 19 फेब्रुवारी म्हणजे महाराष्ट्राचा सण नाही. तुम्हाला करायचा असेल तर करा, नसेल करायचं तर करू नका, पण आमच्या भारत वर्षाचा सण जेवढा दिवाळी, दसरा, गुढी पाडवा महत्वाचा, आमच्या हिंदू धर्मातले प्रत्येक सण जेवढे महत्वाचे तेवढाच योग्यतेचा आजचा आमचा उत्सव म्हणजे आमच्या बापांच्या बापांच्या बापजाद्यांनी जन्माला घातलेला हा दिवस म्हणजे 19 फेब्रुवारी 1630 आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. कसं आता ते समय प्रसंगाला तुम्ही सांभाळायचं बरं का. आज आई साहेबांना जाऊन एक वर्ष झाले, पिताश्रींना जाऊन काही वर्ष झाले. देह संपतो पण पराक्रम कधी संपत नाही, आणि पराक्रम आपला संपूच नये असं माणसाने वागावं आणि जगावं. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस बर का. गणेश महाराज, मी राजांना आज इन्व्हाइट करेल या ब्रह्मांडामधून, या तिन्ही लोकांमधून. राजे, राजा, या ब्रह्मांडामध्ये तिन्ही लोकांमध्ये आपण कुठेही असाल, या ब्रह्मांडामधून तिन्ही लोकांमधून आपण या आणि आज आपण आपल्या सिंहासनावरती विराजमान हो.
अंधार फार झाला, अंधार फार झाला, दिवा पाहिजे. या मराठाला जिजाऊचा शिवबा पाहिजे, या मराठाला जिजाऊचा शिवबा पाहिजे.
जय श्रीराम.
या मराठाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या मराठाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
आइए महाराज, हे जिजाऊ कुमार, आइए और आप आपके सिंहासन पर विराजिए.
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
पधारिए जिजाऊ कुमार, पधारिए जिजाऊ कुमार, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
जय हो.
जिजाऊ कुमार पधारिए, जिजाऊ कुमार, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए, विराजिए.
आइए महाराज, आइए और आप आपके सिंहासन पर विराजिए. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग आहे. मनाला स्वतःला कसं आवरावं, हे मार्गदर्शन करणारा अभंग आहे. मन जर संकटात गुंतलं, जीवाभावाच्या रक्ताच्या माणसाच्या मनात मन जर गुंतलं आणि ते रक्ताचं माणूस जर आपल्याला सोडून गेलं तर माणसाने कसं स्वतःच्या मनाला आवरावं हे दर्शवणारा अभंग आहे. डायरेक्ट महाराज स्वतःच्या मनाला आधी सल्ला देतात, मार्गदर्शन करतात. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा मुळात कुठलाही अभंग अनुभवाशिवाय जन्माला आलेला नाहीये. काय प्रसंग आला असेल तुकाराम महाराजांच्या आयुष्यातला? नक्की जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या रक्तातला जीवाभावाचा कोणीतरी माणूस महाराजांच्या डोळ्यासमोर गेलेला असावा आणि आहेच, म्हणून तर तुकाराम महाराजांना दुःख झालं आणि त्या दुःखातून सावरण्यासाठी स्वतःच्या मनाला समजूत घालण्यासाठी हातामध्ये लेखणी घेतली. कारण संत नुसत्या स्वतःच्या मनाला समजूत नाही घालत, त्यांचं कर्तव्य असतं. मुळात त्यांनी जन्मच स्वतःच्या संसार प्रपंचाच्या कल्याणासाठी घेतलेला नसतो, कशासाठी घेतलेला असतो?
जगाच्या कल्याण संतांच्या विभूती, जगाच्या कल्याण संतांच्या विभूती, देह कष्ट भीती परोपकारिला, देह कष्ट भीती परोपकार. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्ट भीती परोपकार, देह कष्ट भीती परोपकार.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टभीती परोपकारी. संत जन्माला येतात ते फक्त जगाच्या कल्याणासाठी असतात. महाराजांनी हातामध्ये लेखणी घेतली, सुचलं ते कागदावरती लिहिलं आणि ते कागदावरती लिहिलं ते आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो. काय लिहिलं? आज जोंधळे पाटील परिवार, या परिवारातील एक आई, एक बाप. अहो बापाला चालता काय येत नसाना, पण बाप दारात बसलेला असावा. त्या बापाचा रुबाबच वेगळा असतो. आई आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर निष्ठा.
म्हणजे आई. या परिवाराची एक आई सोडून गेली. हा परिवार जन्म देणारे, मार्गदर्शन करणारे, सांभाळणारे आई वडील या कुटुंबाला सोडून गेले. म्हणून कुठंतरी त्यांच्या उपकारातून तर उतराई होऊ शकतच नाही, पण तरी व्हावं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून म्हणून हा त्यांचा पुण्यस्मरणाचा उत्सव. आणि अशा अशा दुःखित असलेल्या कुटुंबाला मार्गदर्शन करण्यासाठी डीजे लावला तर समाधान मिळेल का? कोणतं हिंदी गाणं डीजेवर वाजल्यावर धडाकेबाज मनाला समाधान वाटेल? भरकटणाऱ्या माणसाच्या मनाला जर सावधान आणि शांत करायचं असेल तर आमच्या संतांच्या शब्दाशिवाय पर्याय नाही. महाराज म्हणतात, ए मना, अरे नग बाबा पाया ए माया जाळात गुंतत बसू. हा देह नाशवंत आहे, जाणार आहे, येणार आहे, याचा काय घेऊन बसला? हे सगळं उसणं आणलेलं आहे. नको लय खंत करू, नको शोक करू. म्हणून नको नको मना गुंतू माया जाळी. प्रत्येकाचा काळ जन्माला आलेला आहे. जन्माबरोबर एक वेळेस आपला मित्र, बायको, आई वडील, मुलं, जमीन जुमला, बंगला, गाडी, झुमके, कंगना, हे सब कुछ छोडने वाला है. ज्या वक्ताला आपण जन्म घेतला ना, त्याच वक्ताला आपल्या बरोबर आपला मृत्यू सुद्धा.
जन्माले बाळे त्याची वाट पाहे काळे, त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ.
आले बाळे,
त्याची वाट
पाहे काळ,
त्याची वाट
पाहे.
त्याची वाट पाहे काळ.
त्याची वाट पाहे काळ.
आले बाळ, त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे
आले बाळे,
त्याची वाट
पाहे काळ,
त्याची वाट पाहे
वाट पाहे काळ, वाट पाहे काळ.
आणल्यास त्यान करून तर वाजवा. जन्मा आली बाळे त्याची वाट पाहे काळ. जो जन्माला आला त्याची वाट पाहतोय कोण? काळ वाट पाहतोय. नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासवया. काळाची उडी पडेल बा, जेव्हा उडी पडेल ना तेव्हा सोडविना. अरे नाही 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 नाही, जन्म देणारे आई वडील सुद्धा सोडू शकत नाहीत. ज्या शरीराच्या माध्यमातून, ज्या शरीराने जन्म घेतला ना, ज्या शरीराने ज्या शरीराला जन्माला घातलं ना, ते शरीर सुद्धा या शरीराला थांबवू शकत नाही. काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. सोडविना अगदी राजा देशीचा चौधरी, देशाचा जरी राजा असला ना तरी सुद्धा तो तुम्हाला सोडू शकत नाही. हा, तुम्हाला पैसा अडका जर असेल तर संकटातून सोडील, लेकिन मृत्यू से नहीं कोई बचा पाएगा आपको. सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरी भली भली, पण सोडणार कुणी नाही असं नाही बर का. हा, ज्याच्या हातात सुदर्शन चक्र आहे ना तो मात्र जन्म मृत्यूच्या सपाट्यातून तुम्हाला आम्हाला सोडतो, पण त्याच्याशी तुम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरी भली भली, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, पण हा एका चक्रपाणी वाचून या. सोडवणार नाही असं नाही आहे. महाराजांच्या आयुष्यामध्ये संकट आलं. संकट कोणाच्या आयुष्यात आलं नाही? दुःख कोणाच्या आयुष्यात आलं नाही? तुम्हाला माहिती का दुःखाचं मूळ काय? दुःखाचं मूळ आहे सुख. जमत नव्हतं, पोराचं जमलं, मुलगी आली, आनंद झाला. पण अपघाताने यदा कदाचित भविष्यामध्ये निघून गेली, दुःख झालं. एखाद्याचा संसार प्रपंच चालू झाला मगर महाराज, पण संतती होत नाही, दुःख. मुलगा झाला, सुख आहे, पण ऍक्सिडेंटनी मधीच गेला, दुःख आहे. सुखाच्या पाठीशी सावली सारखं दुःख आहे. जिथं जिथं सुख जन्माला आलं तिथं तिथं त्याच्याबरोबर दुःखाने सुद्धा जन्म घेतलाय.